नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत समाज कल्याण भरती, त्यातील senior social welfare inspector या पदाचा जो पेपर झालेला आहे. माझी शिफ्ट होती दुपारी 1 ते 3. तर याचा क्वेश्चन पेपर म्हणजे एकूण किती स्कोर आहे, प्रश्न कशी होती ते आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मराठीचं सेक्शन बघूयात. मराठीमध्ये किती बरोबर आलेत आणि किती चुकलेत. तर मराठीमधल्या पहिल्या सेक्शनमध्ये एकूण 6 प्रश्न आहेत बघा. एकूण 6 प्रश्न आहेत पहिल्या सेक्शनमध्ये मराठीचा आधारित. तर त्या 6 सेक्शनमध्ये, सॉरी, 6 प्रश्नांपैकी 6पैकी 6 प्रश्न माझे बरोबर आलेले आहेत. आता दुसरा सेक्शन जो आहे त्यामधील मराठीचा आपण घटक बघूयात. दुसरा सेक्शन, तर हा सेक्शन नंबर 2 आहे, त्यामध्ये मराठीचा दुसरा पार्ट आहे. त्यामध्ये किती प्रश्न माझे चुकलेले आहेत? तर पहिला प्रश्न हा चुकलेला आहे. नंतर प्रश्न क्रमांक 3 पण चुकलेला आहे. परत प्रश्न क्रमांक 6, कवी गिरीश या नावाने कोणाला ओळखलं जातं, हा टोपण नावाचा प्रश्न चुकलेला आहे. म्हणजे दुसऱ्या सेक्शनमध्ये मराठीचे माझे 3 प्रश्न चुकलेले आहेत. आता तिसरा सेक्शन बघूयात आपण, मराठीचे किती चुकलेत ते. तिसरा सेक्शन आहे मराठीचा तो, त्यामध्ये किती चुकलेत ते बघूयात आपण. एकूण 6 प्रश्न आहेत, 6च्या 6 प्रश्न बरोबर आहेत. म्हणजे पहिल्या सेक्शनमध्ये 6 प्रश्न बरोबर होते, मराठीच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये 3 प्रश्न चुकलेले आहेत आणि तिसऱ्या सेक्शनमध्ये 6च्या 6 प्रश्न बरोबर आहेत. आता चौथा सेक्शन बघूयात आपण. मराठीचा चौथा सेक्शन, चौथ्या सेक्शनमध्ये मराठीचे प्रश्न. तर हा आहे चौथा सेक्शन मराठीचा, त्यामधील मराठीचे प्रश्न बघा कोणते चुकले आहेत. नाही, 7च्या 7 बरोबर आहेत. तिसऱ्या सेक्शनमध्ये मराठीचे एकूण 7 प्रश्न होती, त्या 7पैकी 7 बरोबर आहेत. म्हणजे माझे मराठीचे एकूण 3 प्रश्न चूक आहेत. माझा एकूण मराठीचा अटेम्प्ट आहे 25. एकूण मराठीचा अटेम्प्ट आहे 25 आणि अटेम्प्ट आहे मराठीचा 25, त्यामध्ये करेक्ट आहेत 22 आणि रॉंग आहेत 3. हा सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर म्हणजे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीचा जो पेपर होता दुपारी 1 ते 3 दरम्यान, त्यामधील 22 प्रश्न बरोबर आहेत मराठीचे आणि 3 चुकलेले आहेत. आता पुढचा आपण इंग्लिश सेक्शन बघूयात. आपण उलटं जाऊयात, म्हणजे चौथ्या सेक्शनपासून जाऊयात आपण. तर इंग्लिशचे एकूण प्रश्न किती चुकलेत माझे? तर चौथ्या सेक्शनमध्ये इंग्लिशचे एकूण 6 प्रश्न आहेत चौथ्या सेक्शनमध्ये. तर चौथ्या सेक्शनमध्ये इंग्लिशचे किती प्रश्न चुकलेत ते बघूयात आपण. हा पण नाही चुकला. आणि पॅसेजवर 5 प्रश्न आहेत.
दुसरा, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा. म्हणजे इंग्लिशच्या पॅसेजचे सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर आलेले आहेत, उत्तरे बरोबर आलेले आहेत. एकूण 6, चौथ्या सेक्शनवर इंग्लिशवर जे आधारित 6 प्रश्न होते, तर ते 6च्या 6 प्रश्न माझे बरोबर आहेत. सेक्शन 4. आता तिसरा सेक्शन बघूयात आपण, त्यामधील इंग्लिशचे प्रश्न किती चुकलेत ते. हा सुरू झाला. एकूण 7 प्रश्न आहेत इंग्लिशच्या सेक्शनमध्ये, तिसऱ्या सेक्शनमध्ये इंग्लिशवर आधारित. तर किती चुकलेत ते बघूयात आपण. हा एक चुकलेला आहे फिल इन the ब्लँक्समध्ये, म्हणजे क्लोजर टेस्टमध्ये. अजून क्लोजर टेस्टमधला दुसरा एक प्रश्न चुकलेला आहे. ओके, एकूण याचा अर्थ काय, इंग्लिशच्या थर्ड सेक्शनमध्ये एकूण 3, थर्ड सेक्शनमध्ये इंग्लिशवर आधारित एकूण 7 प्रश्न होती, त्यापैकी 2 प्रश्न चुकलेले आहेत. 2 प्रश्न चुकलेले आहेत. आता दुसरा सेक्शन बघूयात आपण इंग्लिशचा, म्हणजे एकूण दुसऱ्या सेक्शनमधील इंग्लिशचे प्रश्न बघूयात. हा आहे इंग्लिशचा दुसरा सेक्शन, त्यातील किती प्रश्न चुकलेत बघूयात. हा अँटोनिमवाला एक चुकला आहे, एक. नंतर तर दुसऱ्या सेक्शनमध्ये फक्त एकच प्रश्न चुकलेला आहे, म्हणजे अगोदर 2 चुकले होते, आता एक 3 एकूण चुकलेले आहेत. आता पहिला सेक्शन, त्यामध्ये इंग्लिशवरील प्रश्न किती चुकले ते बघूयात. तर हा इंग्लिशचा फर्स्ट सेक्शन आहे, एकूण हा क्वेश्चन पेपरचा फर्स्ट सेक्शन आहे, त्यामधील इंग्लिशवरील क्वेश्चन किती आहेत बघा, किती चुकलेत. अगोदर 3 चुकलेली आहेत. आर्टिकलवर आधारित हा प्रश्न चुकलेला आहे, एक प्रश्न. तर इथे एक, म्हणजे पूर्वीचे 3 आणि आताचा एक, एकूण माझे एकूण इंग्लिशवर आधारित माझा अटेम्प्ट होता, इंग्लिशचा अटेम्प्ट होता 25, त्यातले करेक्ट आहेत 21 आणि रॉंग आहेत 4, 4 प्रश्न रॉंग आहेत. इंग्लिश एकूण अटेम्प्ट होता माझा 25, त्यापैकी 21 प्रश्न बरोबर आहेत आणि 4 प्रश्न रॉंग आहेत. आपण बघत आहोत वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पदाचा जो पेपर झाला होता, 2 शिफ्टमध्येच पेपर झाली होती एकूण. तर त्यापैकी शिफ्ट नंबर 2 जी दुपारची शिफ्ट होती 1 ते 3 दरम्यानची, त्याचा क्वेश्चन पेपर. तर मराठी आणि इंग्लिश आपण प्रश्न बघितले किती बरोबर होते वगैरे. आता तिसरा सेक्शन असणार आहे करंट अफेअर्सचा, विशेष करंट अफेअर. पहिल्या सेक्शनमधील करंट अफेअर किती प्रश्न चुकलेत ते बघूयात. Current affair, general knowledge and current affairs, first सेक्शनमधला त्यावरचे प्रश्न. हा एक प्रश्न चुकलेला आहे, 2, 3, धारणीवरचा एक प्रश्न आहे तो 3. तर पहिल्या सेक्शनमधील करंट अफेअरवरची म्हणजे GKवरची 3 प्रश्न चुकलेले आहेत. आता दुसरा सेक्शन बघूयात आपण. दुसऱ्या सेक्शनमधील GKवरची म्हणजे GK आणि करंट अफेअरवरची प्रश्न किती चुकलेत. अगोदर 2 प्रश्न चुकलेले आहेत माझे. हा एक चुकलेला आहे, अरे गीतांजली श्रीचा 1, पहिलेचे 2, एकूण 1. म्हणजे दुसऱ्या सेक्शनमधील GKवरचे माझे एकूण एकच प्रश्न चुकलेला आहे आणि पहिल्या सेक्शनमधला 2, एकूण असे 3 झाले. आता तिसरा सेक्शन बघूयात GKचा आपण. तर GKचा तिसरा सेक्शन आहे, त्यावर किती प्रश्न, अगोदरचे माझे 3 प्रश्न चुकलेले, त्यावर किती, त्या तिसऱ्या सेक्शनमधील GKवर आधारित किती प्रश्न चुकले ते बघूयात आता. तिसऱ्या सेक्शनमध्ये एक पण नाही चुकलेला आहे, अगोदरचे 3 चुकलेत. आता चौथ्या सेक्शनमधील GKवरचे किती प्रश्न चुकलेत ते बघूयात. तर हा चौथा सेक्शन आहे GKचा म्हणजे प्लस करंट अफेअरचा. अगोदरचे माझे 3 प्रश्न चुकले आहेत, आता इथे किती प्रश्न चुकलेत ते बघूयात. हा एक आहे अलाउद्दीन अहमदशाह सेकंड, त्याच्यावरचा हा प्रश्न माझा चुकलेला आहे. आणि हा दहीहंडा सत्याग्रह मुवमेंट इन दहीहंडा यावर hamlet in district Akola district यावरचा एक प्रश्न चुकलेला आहे. म्हणजे GKचे माझे एकूण चौथ्या सेक्शनमधला हा एक प्रश्न चुकलेला आहे. 1, 2, चौथ्या सेक्शन 2 झाले. परत तिसरा सेक्शन बघा, हा तिसरा सेक्शन, त्यातील सर्व 6च्या 6 प्रश्न बरोबर आहेत. चौथ्या सेक्शनचे 2 चुकले होते. आता दुसरा सेक्शन बघूयात आपण GKचा. हा दुसरा सेक्शन हा, त्यातील हा प्रश्न क्रमांक 5 चुकलेला आहे आणि प्रश्न क्रमांक हा एकूण 3 झाले. आणि पहिल्या सेक्शनमधील एकूण GKवर आधारित प्रश्न किती चुकले ते बघूयात. पहिल्या सेक्शनमधील GKवर आधारित पहिला हा 1, हा 2 आणि हा 3, म्हणजे मागचे 3, एकूण 6 प्रश्न माझे GKचे चुकले आहेत. म्हणजे GK सेक्शनमध्ये माझा अटेम्प्ट होता 25, अटेम्प्ट आहे 25, करेक्ट आहेत 19 आणि रॉंग आहेत एकूण 6. आता नेक्स्ट लास्ट राहिलेला आहे तो म्हणजे मॅथ्सचा. आपण बघत आहोत वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर या पदासाठी 2 शिफ्टमध्ये पेपर झाले होते. दुपारी 1 ते 3 दरम्यानची जो शिफ्ट होती त्याचा पेपर आपण बघत होते ते. आता आपण बघणार आहोत मॅथ्सचे प्रश्न. तर मॅथवरच्या पहिल्या सेक्शनमधील मॅथवरचे किती प्रश्न, माझे एकूण अटेम्प्टच आहे एकूण 17 मॅथचे, तर किती प्रश्न त्यातले चुकले आहेत ते बघूयात आपण. हा एक चुकलेला आहे, एक पहिल्या सेक्शनमध्ये एक मॅथचं चुकलेलं आहे. आता दुसरा सेक्शन हा मॅथचा आहे, मॅथ अँड इंटेलिजन्स टेस्ट, त्यातले किती प्रश्न चुकलेले आहेत बघूयात. याच्यात एक पण नाही चुकलेलं आहे. आता तिसरा सेक्शन मॅथचा बघूयात. तिसऱ्या सेक्शनमध्ये मॅथवरचे प्रश्न किती चुकलेत ते. हा तिसरा सेक्शन मॅथचा, इथे एक चुकलेला आहे, इथे एक, आणखी एक, 2 झाले. तर पहिल्या सेक्शनमधला एक आणि आताचे 2, 3 चुकलेत. आता चौथ्या सेक्शनमधील मॅथचे किती प्रश्न चुकलेत. हा चौथा सेक्शन, त्यातील हा प्रश्न चुकला आहे, क्वाड्रेटिक इक्वेशनचा हा प्रश्न आहे. तर एकूण असे मॅथचे एकूण माझा अटेम्प्ट होता मॅथचा तो आहे 17 प्रश्न, करेक्ट आहेत 14 आणि रॉंग आहेत, सॉरी करेक्ट आहेत 13 आणि रॉंग आहेत 4. मॅथचा पेपर फार मॅथवर आधारित प्रश्न फार टफ होती आणि एक प्रश्न अटेम्प्ट करायला म्हणजे बऱ्याचदा उत्तर काढूनसुद्धा आपल्याला तिथे करेक्ट आन्सरकडे पोहोचायला अवघड जात होतं किंवा वेळ पुरत नव्हता आणि एक प्रकारचं टेन्शन येत होतं. ते त्या एक्झामच्या वेळेस हँडल करणं फार अवघड असतं. तर आतापर्यंतचा TCSचा सगळ्यात टफ. आता हे तुम्हाला किंवा आपल्याला कोणाला पण पुढच्या कोशागारी भरतीसाठी तुम्हाला कामाला येऊ शकेल काय पॅटर्न आहे तो. तर माझा एकूण एकंदरीत अटेम्प्ट होता, हे पद आहे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर म्हणजे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक हे पद होतं. एकूण 11,000 फॉर्म जवळपास आली होती, त्यापैकी कदाचित 8,000च्या जवळपास मुलांनी एक्झाम दिली असेल.
8 ते 9 हजार. तर दोन शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. 1 ते 3 दरम्यानची एक शिफ्ट होती दुपारी आणि सायंकाळी 5 ते 7 दरम्यान एक शिफ्ट होती. तर माझा एकंदरीत अटेम्प्ट किती आहे? तर माझा अटेम्प्ट आहे एकूण टोटल पेपरचा आहे 92. त्यातील माझे करेक्ट किती आहेत? माझे करेक्ट प्रश्न आहेत एकूण 92पैकी 75 आणि रॉंग आहेत एकूण 17. तर 17 गुण, निगेटिव्ह मार्किंग एका गुणाला, एका प्रश्नामागे, चुकीच्या प्रश्नामागे 0.5 मार्क मायनस होणार होते, म्हणजे जवळपास माझे 8.5 मार्क्स मायनस होतील. आणि 75 गुणिले 2 किती होतात? 150. 150मधून माझे 8.5 मायनस झाल्यानंतर माझा एकंदरीत स्कोर येतो तो आहे 141.5. ते पद आहे सिनियर सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, म्हणजे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. तर हा होता वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा दुपारी 1 ते 3 दरम्यानचा पेपर. धन्यवाद.